पालगड दापोली अ, हा रस्ता हा एक किलोमीटर हा अ, एकदम अ, सरळ रस्ता आहे आणि या रस्त्याच्या बाजूला अ, जी झाडं आहेत याची एक नैसर्गिक अ, कमानी तयार झालेली आहे. आणि महाड आणि दापोली हा राष्ट्रीय जो महामार्ग अ, सुरू आहे आणि त्याचं काम आता चालू आहे. या कामाच्या नावाखाली जी अ, जुनी झाडं आहेत, मोठमोठी जे झाडं आहेत रस्त्याच्या साईडला, ते या कामाच्या नावाखाली तोडून अ, त्याच्या दुसऱ्या ठिकाणी नेऊन अ, परत ती लावली जात आहेत. आणि ही झाडं आहेत ही अ, अर्ध्या भागावरती कट केलेली आहेत आणि आज जो वरचा अर्धा भाग आहे तो इथून गायब झालेला आहे आणि जो खालचा जो अ, बुंद्याचा भाग आहे तो जेसीबीच्या सहाय्याने काढून आणि जेसीबीच्या सहाय्याने काढून तो परत दुसरीकडे लावण्यात आलेला आहे. जेसीबी आणि अ, क्रेन याच्या साईड याच्या साहाय्याने परत तो रस्त्याच्या बाजूला खड्डा खणून अ, परत ते लावण्यात आलेले आहेत. आणि ही जी झाडं लावण्यात आलेली आहेत ही खरोखर जगणार आहेत का, की अ, या झाडाचा फक्त एक अ, शो आणि देखावा करण्यात आलेला आहे? कारण ही झाडं अ, जर मोठी झाडं ही जर साईडला नेऊन जर अ, जगली तर अ, ती कि- किती वर्षांनंतर जगणार आहेत किंवा ती त्याच्यासाठी दुसरा काय अ, उपचार अ, केला जातो का, की फक्त अ, झाडं अ, साईडला नेऊन ती अ, काढून फक्त खड्डा खणून अ, त्याच्यात ती गाडली गेलेली आहेत, पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा लिक्विड हा टाकलेला नाहीये. त्याच्यामुळे ही मोठी जी आहेत झाडं ती जेसीबीच्या साहाय्याने जेव्हा खोदली जातात तेव्हा त्याची मुळकुंड असतात ती पूर्णपणे अ, तुटून गेलेली आहेत. आणि ही फक्त आता जो बुंदा आहे तो मातीमध्ये उभा करून ठेवलेला आहे आणि हे मातीमध्ये उभा करून ठेवलेला अ, जे बुंदे आहेत हे आता जगतील की नाही ही आता शक्यता तर कमी आहे. पण अ, या झाडांच्या तोडीमुळे जो संबंधित जो ठेकेदार आहे तो ह्या झाडावरची मलई तर खाणार नाही ना, की याचे खरोखर अ, अ, ही झाडं आहेत ही खरोखर जगणार आहेत, याकडे या सर्व अ, तालुक्याचे लक्ष वेधले आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, पालगड.